नमस्कार, मी अँकर अपर्णा. ऑनलाईन महाराष्ट्रमध्ये महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज एक जुलै डॉक्टर्स डे आणि डॉक्टर्स डे निमित्त आम्ही ऑनलाईन महाराष्ट्र या आमच्या चॅनलवर दिवसभर विविध क्षेत्रातल्या डॉक्टरांसोबत संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत. आता माझ्यासोबत आहेत कान नाक घसा तज्ञ डॉ.सारंग बुरगुटे आव्हाड. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला डॉक्टर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Madam, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कानाचे सर्वसामान्य आजार कोणते असतात?
कानाचे ना मी सुरुवातीला थोडेसे तुम्हाला ॲनाटॉमी सांगते एक थोडक्यात. कानाचे ना तीन भाग असतात, बाह्यकर्ण, मध्यकर्ण आणि अंतर्कर्ण. तर बाह्यकर्ण म्हणजे जिथे आपल्याला शक्यतो मळ होणे किंवा कानामध्ये बुरशी होणे, हे प्रकार बाह्यकर्णाचे झाले. मध्यकर्णामध्ये येतं कानाच्या पडद्याला असणारं छिद्र, कानातून येणारं पाणी, पू, ह्या ज्या कॉमन आजार आहेत हे. अंतःकरणामध्ये आपल्या जे अंतर्कर्ण आहे त्याच्यामध्ये आपल्या बॅलन्सची सिस्टीम असते, आपले तोल सांभाळण्याची. तर त्याच्यामध्ये काही बिघाड झाला तर चक्कर येणे, मळमळ होणे किंवा कान वाजणं. पेशंट येतात आपल्याकडे की कान वाजतोय, शिट्टी वाजल्यासारखी वाटते, हे अंतर्करणाचे आजार आहेत.
कानाचे विकार हे नाकाशी संबंधित असतात, तर नाकाचे कोणकोणते विकार असतात?
अच्छा, कानाचा आणि नाकाचा संबंध असा असतो की आपल्या नाकाच्या मागच्या बाजूला एक ट्यूब असते जी कानाला आणि घशाला जोडते. ठीक आहे. त्या ट्यूबचं काम असतं कानाचं, सोप्या शब्दात सांगायचं तर व्हेंटिलेशन, कानामध्ये हवाचा प्रेशर व्यवस्थित ठेवण्याचं काम असतं. तर त्यामुळे नाकाचे जे आजार असतात, वारंवार होणारी सर्दी किंवा सायनुसायटिस, सायनसचे आजार, या आजारांमुळे ना असेंडिंग इन्फेक्शन म्हणतो आपण, की ते आजार कानाकडे जाऊ शकतात त्या ट्यूबच्या मार्फत. ठीक आहे. असं कानाचा आणि घशाचं नाकाचं एक रिलेशन असतं, ते असे जोडलेले असतात. आणि नाकाचे कॉम जे सर्वसामान्य आजार असतात ते असतात पेशंटच्या नाकाचं, जे पेशंटच्या शब्दात सांगायचं तर नाकाचं हाड वाकडं असणं, ॲलर्जीमुळे होणारी सर्दी, शिंका येणं, नाक गळणं, नाक खाजवणं, हे कॉमन आजार असतात. किंवा सायनसची सर्दी जी घशात उतरते, पेशंट आपल्याला सांगतो की सर्दी घशात येते, नाकातून बाहेर येण्याच्या ऐवजी जास्त घशात उतरते, तर हे लक्षण असतं की ती सायनसमध्ये साठलेली सर्दी. ठीक आहे.
मॅडम, हा नाकाचे हाड वाढणं हा प्रकार नेमका काय असतो, कधी म्हणतात?
नाकाचे हाड म्हणजे काय असतं? हां, तर आपल्या दोन्ही नाकपुड्यां दोन एअरवेत, आपले दोन नाकात श्वासाचे रस्ते, त्याच्यामध्ये एक हाड असतं आपल्या दोन्ही नाकपुड्यांना वेगळं करणारं. तर काही काहींमध्ये ते जन्मता आणि काही काहींमध्ये वाढी वाढ जशी होते तसे चेहऱ्याचे हाडं जेव्हा डेव्हलप व्हायला लागतात तसं ते हाड सरळ राहण्याच्या ऐवजी वाकडं होतं, एका बाजूला जातं.
वाकडं.
म्हणजे एक बाजूला जातं, त्याच्यामुळे एका बाजूचा आपल्या श्वासाचा रस्ता बारीक होऊन जातो आणि एका बाजूला मोठा राहतो, तर त्याला नाकाचं हाड वाकडं असणं असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे बऱ्याचदा असं म्हणतात की खूप जास्त सर्दी होतीये, वारंवार सर्दी होते तर नाकाचं हाड वाढलं असं म्हणतात, हे असं असतं का?
असं आपण नाही म्हणू शकत, त्या दोघांना डायरेक्ट नाही म्हणू शकत की नाकाचं हाड वाकडे म्हणून सर्दी होते, पण बऱ्याचशा तक्रारी होतात. पेशंटचं नाक बंद राहतं आणि नाकाचं हाड एका बाजूला वाकडं असल्यामुळे दुसऱ्या बाजूला जे नाकात मांस असतं ना त्याची त्याच्यावरची सूज वाढते, त्यामुळे काय होतं पेशंटचे दोन्ही नाक बंद राहतात.
वारंवार आपला कधी कधी घसा दुखतो, खवखवतो, त्रास होतो, आवाज बसतो, हे कशामुळे होतं?
त्याची बरीच कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की पेशंटची बेसिकली रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे, त्याला एक असू शकतं की त्याला वारंवार इन्फेक्शन होतं. दुसरं, जसं नाकाची ॲलर्जी असते तशी घशाची पण असते, त्याला आपण ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस म्हणतो, ज्याच्यामध्ये पेशंटला सारखं घसा खवखवणं, धुळीत जाऊन आला, बाहेर प्रदूषणात जाऊन आला की घसा खवखवतो, कोरडा ठसका लागल्यासारखा खोकला होतो, हे एक कारण असतं. तिसरं एक कारण असतं ॲसिड रिफ्लक्स. आपल्याला ॲसिडिटी होती जे म्हणतो आपण, पित्त होतं, तर ते पित्त जेव्हा वर उसळतं तेव्हा ते आपल्या घशाला थोडी इजा करतं, त्याच्यामुळे पण खोकला होणं, घसा दुखणं हे होऊ शकतं. आणि तिसरं कारण जे आपण लहान मुलांमध्ये जास्त म्हणतो, टॉन्सिल जे म्हणतात, वारंवार टॉन्सिलचं इन्फेक्शन होणं.
ते कश टॉन्सिल्स कशामुळे होतात म्हणजे?
टॉन्सिल म्हणजे ना, टॉन्सिल हे आपल्या ॲक्च्युली रोगप्रतिकारक शक्तीचाच भाग आहे एक. हां, घशामध्ये आपल्या पूर्ण तीन चार प्रकारचे टॉन्सिल असतात. आपल्या जिभेच्या मागच्या बाजूला एक टॉन्सिल असतात, आपल्या नाकाच्या मागे एक असतात आणि आपल्या घशामध्ये असतात. तर त्यांचं काम ॲक्च्युली आपली रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे आलेल्या इन्फेक्शनला फाईट करणं हेच असतं. पण काही काहींमध्ये ते त्रास देतात, वारंवार ते इन्फेक्शनचा सोर्स म्हणून काम करतात. एखादं जे इन्फेक्शन होतं त्याच्यात ते सुजतात, पेशंटला वारंवार गिळायला त्रास होतो, त्याच्यामुळे आजारी असतात मुलं.
मॅम, डोकेदुखी हे सायनस की मायग्रेन नेमकं काय प्रकार आहे, कसं ओळखायचं?
डोकेदुखी भरपूर कारणांमुळे असते. सायनसमुळे होणारी सर्दी जी असते ना ती तिच्यासोबत नाक सर्दीचे बाकी लक्षणं असतात, जसं की मी मगाशी सांगितलं, सायनसची सर्दी असते ती घशात उतरत राहते, हां, घट्ट सर्दी असते.
घशातून.
ते दुखणं शक्यतो जेव्हा सर्दी होते त्याच्यासोबत रिलेटेड असतं, सायनसची सर्दी किंवा पोझिशनशी रिलेटेड असते. जेव्हा आपल्या इथल्या सायनसमध्ये दोन्ही डो कपाळाच्या इथल्या सायनसमध्ये सर्दी भरते तर पेशंटची तक्रार असते की मी पुढं वाकून वर आलो की मग मला जास्त डोकं गच्च झाल्यासारखं वाटतं. त्याच्या विरुद्ध मायग्रेनची सर्दी जी असते ना, सॉरी डोकेदुखी असते ना, त्याच्यासोबत सर्दी असतेच असं नसतं. दुसरी गोष्ट, त्याचं कालावधी बदलू शकतो. काहींना ती काही एक दोन दिवसच राहते, चार पाच दिवस राहतं मायग्रेनचं दुखणं.
त्याच्यासोबत डोळे पण लाल होतात काहींमध्ये आणि ऑरा म्हणून एक प्रकार असतो, प्रत्येकामध्येच दुखत दिसतं असं नाही, तर ते आपल्याला डोळ्यांमध्ये कधी कधी काहीतरी फिरताना दिसतं हवेमध्ये किंवा काय ऑरा म्हणतो आपण शब्द त्याला, तो पण त्या डोकेदुखीसोबत असू शकतो. आणि मायग्रेनचं दुखण्याला काही कारणं असतात, म्हणजे जसं की काहींना उन्हात जाऊन आलं की होतं, काहींना दगदग झाली शारीरिक किंवा मानसिक त्याच्याने होतं, काहींना मोठ्या आवाजाने होतं, टी व्हीचे जे प्रखर लाईट्स असतात त्याच्यामुळे होतं, असं दोघांमध्ये फरक आहे.
अच्छा. बऱ्याच जणांना वारंवार सर्दी होते म्हणा किंवा ते कसं ओळखायचं? म्हणजे सर्दी वारंवार सर्दी होते आणि एक नाक बंद असतं, मग त्याची प्रमुख कारणं काय असतात?
वारंवार सर्दीचं सगळ्यात कॉमन कारण आहे ॲलर्जी. ॲलर्जी आणि आपल्या इथे तर सगळ्यात ॲलर्जी कशाची असते, डस्टची, धुळीची, झाडांचे जे कण उडतात, पोलन्स म्हणतो आपण, फुलांचे वगैरे, त्याची ॲलर्जी असते किंवा प्रदूषणाची. तर वारंवार सर्दी होण्याचं प्रमुख कारण तर एक हे ॲलर्जी. दुसरं कारण आहे जसं म्हणलं तरी तसं रोगप्रतिकारक शक्ती एखाद्याची कमी असणं. तिसरं एखाद्याच्या सायनसमध्येच सर्दी आहे, सायनुसायटिस आहे त्याला, त्यामुळे होतं काय की जर त्यांनी कमी कोर्स घेतला किंवा जितका घ्यायला पाहिजे तितके दिवस अँटीबायोटिक्स नाही घेतले तर ती तेवढ्यापुरती कमी होते आणि मग थोड्या दिवसांनी त्याला परत त्रास व्हायला लागतो.
पुन्हा
आणि नाक बंदची कारणं जसं मी मगाशी म्हणाले की नाकाचं हाड वाकडं असणं हे सगळ्यात प्रमुख कारण आहे की नाकाचं हाड वाकडं असतं त्यामुळे एक बाजूचं नाक बंद होतं आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यामुळे सूज येते, त्यामुळे दोन्ही नाक बंद राहतात. दुसरं नाक बंद असण्याचं कारण असं आहे की ॲलर्जीच्या पेशंटमध्ये नाकामध्ये आतमध्ये सूज येते, मांस वाढतं, त्याच्यामुळे पण नाक बंद राहतं पेशंटचं.
म्हणजे ॲलर्जी म्हणजे नेमकी कशाची ॲलर्जी असल्यावर जास्त पेशंट तुम्हाला आतापर्यंत की सर्दी होते?
ॲलर्जी कशाची आहे हे आपल्याला पेशंटला बघून तर नाही सांगतायत, त्याच्यासाठी ॲलर्जी टेस्टिंग करावी लागते.
नाही सांगता येत. टेस्टिंग
पण आपल्याकडे सगळ्यात जास्त कॉमन ॲलर्जी ही डस्ट, धूळ, माइट्स.
धुळीची.
माइट्स म्हणजे जे बारीक किडे आपल्याला दिसत नाहीत डोळ्यांना ते असतात ना, ते किडे आणि पोलन्स.
हां हां
फूड ॲलर्जी आपल्याकडे खूप कमी दिसते आपल्या.
कमी.
हो.
म्हणजे घसा खवखवत असेल तर घरगुती उपाय काय आहेत?
अच्छा, घसा जर खवखवत असेल तर ऑलरेडी आपण ते सगळं करतो, पण तरी मी सांगते परत एकदा. दोन गोष्टी आपण करू शकतो. एक तर वाफ घेणे, आपण झाकून चेहरा झाकून नाकाने आणि तोंडा उघडं ठेवून वाफ घेऊ शकतो. दुसरी गोष्ट कोमट पाणी, कोमट घ्यायचं, गरम बिलकुल नाही घ्यायचं. कोमट पाण्यात भरपूर मीठ टाकून तुम्ही गुळण्या करू शकता.
करू शकतो. अनेक जण घसा दुखल्यावर हळद वगैरे वापरतात, ते योग्य असतं का?
हां, ते तर आहेच, योग्य आहे. त्याच्यामध्ये हार्म, त्यात घातक तर काहीच नाही आहे, चुकीचं तर काहीच नाही आहे.
काहीच नाही.
आणि हो, हळदीचे आपल्याला जसं माहिती आहे की प्रूव्हन आहे की त्याचे भरपूर फायदे आहेत, तर आपण घेऊ शकतो हळद टाकून दूध.
घशाचे कोणकोणते आजार असतात?
किंवा होतात?
घशाचे आजार म्हणलं तर सगळ्यात सुरुवातीपासून सुरुवात करू. एकतर टॉन्सिलायटिस, सारखं सारखं टॉन्सिल होणं. दुसरं, जसं नाकाची ॲलर्जी असते तशी घशाची पण असते, जिला आपण ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस म्हणतो, ज्याच्यामध्ये पेशंटला कोरडा खोकला, ठसका लागणं, म्हणजे धुळीनीच हा त्रास होतो, फक्त नाकाचा होतो त्याला आपण ॲलर्जी म्हणतो. तसंच घशाची ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस असतं. दुसरं, आता आपल्याकडे म्हणजे पहिलेपासूनच आहे भारतामध्ये, पण आता अजून वाढतंय कॅन्सरचं प्रमाण, घशाचं कॅन्सर, हे घशाचे आजार आहेत. दुसरं, पित्तामुळे होणारं ॲसिड रिफ्लक्समुळे घसा दुखणं, हे आजार.
बऱ्याच जणांना वारंवार कफ खूप जास्त प्रमाणात होतात, त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
मी तर सांगेन पहिल्यांदा तज्ज्ञांना भेटा, त्या कफचं कारण काय, जर कारण कळालं तर ते ट्रीट करणं सोपं जातं. कफ जर होत असेल, म्हणजे बेडका जो म्हणतो आपण, तर अर्थात त्याला तिथे इन्फेक्शन असणार आहे. इन्फेक्शन असल्यामुळेच तो बेडकावाला कफ होतो. कोरडा कफ खोकला असतो त्याची कारणं फक्त प्रत्येक वेळेस इन्फेक्शन असतो. कोरडा खोकला मी जसं म्हणलं तसं ॲसिड रिफ्लक्समुळे पण होतो, पित्तामुळे पण होऊ शकतो किंवा ॲलर्जीमुळे पण होऊ शकतो. जर पित्तामुळे होत असेल तर ज्या गोष्टींनी पित्त होतं त्या गोष्टी टाळायच्या, तेलकट तळलेल्या गोष्टी खाण्याचं प्रमाण कमी करायचं. चहा चहा हा ॲसिडिक असतो, चहाचा पीएच ॲसिडिक आहे, त्यामुळे चहाचं प्रमाण कमी करा. त्याच्यानंतर जेवल्या जेवल्या पुढं वाकूनची कामं किंवा जेवल्या जेवल्या आडवं होणं, झोपणं हे टाळलं तर आपण ॲसिडिटीमुळे होणारा खोकला टाळू शकतो. ॲलर्जीमुळे होणारा खोकला जो आहे धुळीमुळे किंवा त्याच्यामुळे, तर तुम्ही काळजी घेऊ शकता की तुमचं घरात स्वच्छता राखणं, बाहेर जाताना कंपल्सरी सुती कापडाचा मास्क वापरणं, तो मास्क रेग्युलरली धुत राहणं, या गोष्टी आपण करू शकतो.
बऱ्याचदा घसा खवखवतोय किंवा कान पेन होतोय त्यावेळेस अनेक जण मेडिकलमधून गोळ्या आणून खातात, म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय, ते योग्य असतं का?
अर्थात ते कुठलीही गोष्ट सल्ल्या तज्ञाच्या सल्ल्याशिवाय करणं हे चुकीचंच आहे. तुम्ही ठीक आहे, असं आहे की तुम्हाला रात्री उशिरा त्रास सुरू झालाय, तुम्हाला दवाखान्यात जाण्याची सोय नाहीये, अशा वेळेस इमर्जन्सीसाठी तुम्ही घेणं ठीक आहे, पण जर तुम्हाला त्रास होतोय तर तो तुम्ही अंगावर काढण्यापेक्षा तज्ञाकडे जाणं कधीही बरोबर.
बरोबर. मॅम, आज डॉक्टर्स डे आहे, तर डॉक्टर्स डे निमित्त आमच्या प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
डॉक्टरांना मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की दोन गोष्टी पाळा ज्याच्यामुळे तुम्हाला आमच्याकडे येणं कमी होईल. एकतर तुमची जीवनशैली हेल्दी ठेवा, रोज थोडासा वेळ स्वतःसाठी द्या, थोडा व्यायाम करा. आपल्याला आपण भारतातले आहोत, योग प्राणायाम या गोष्टी जर केल्या तर बरेच तुम्हाला आमच्याकडे यावं लागणार नाही, तुमचे आजार बरेचसे होणार नाहीत. दुसरी गोष्ट, आजकालच्या पिढीला म्हणजे आपल्याच पिढीला स्ट्रेस मॅनेजमेंट जमत नाही, ताणतणाव आपल्याकडे खूप जास्त आहे आपल्या पिढीमध्ये. आपल्याच आई वडिलांनी कधी किंवा त्यांना कधी आपण ऐकलेलं नाहीये की मला स्ट्रेस झालाय हे, तर त्याच्यासाठी मला असं सांगावं लागेल आणि मला तरी असं वाटतं की त्याचं एक कारण पहिले कसं असायचं, एकत्र कुटुंब असायचे, त्याच्यामुळे कुणी ना कुणी तो स्ट्रेस शेअर करायला असायचं, कुणी ना कुणी तुम्ही बोलायला असायचं.
शेअर
तर मी सांगेन की आता आपण आहोत, हा आत्ताची पिढी अशी आहे की न्यूक्लिअर फॅमिली, तरीही तुमच्या फॅमिलीशी क्लोज राहा, तुमच्या मित्रांशी क्लोज राहा, कधीही काही वाटलं तर ते बोलत जावा, जेणेकरून स्ट्रेस येणार नाही किंवा आलेला तो कमी करता येईल.
येणार नाही, कमी होईल, कमी. मॅम, खरं तर आज तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
आता आपल्यासोबत होत्या कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर सारंगा बुरगुटे आव्हाड मॅडम. खरं तर मॅडमनी खूप महत्त्वपूर्ण माहिती कान नाक घशाबद्दल आपल्याला सांगितलेली आहे. वारंवार आपल्याला यातले आजार होतच असतात. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपण जर काळजी घेतली तर निश्चितपणे आपण या आजारांपासून दूर राहू. पाहत राहा ऑनलाईन महाराष्ट्र. धन्यवाद.